नमस्कार, माझं नाव प्रणाली मुजमुले, शहर समन्वयक, नगर परिषद हदगाव. सर्व नागरिकांना व गणेश मंडळांना नगरपालिकेतर्फे आवाहन करते की अ, त्यांनी दहा दिवसाचं अ, जे पण निर्माल्य झालं आहे प्रत्येक गणेश मंडळात, अ, त्याच्यामध्ये हार, फुलं, दुर्वा, आगाडा, केना आणि पूजेचे जे पण साहित्य असेल ते त्यांनी नगर परिषदेच्या निर्माल्य संकलन वाहनमध्ये, जे दरवर्षी नगर परिषद अ, तर्फे गावात फिरत असते, त्याच्यातच द्यावे, जेणेकरून अ, सर्व पूजेचे जे साहित्य आहे, निर्माल्य आहे, ते नदीपात्रात जाणार नाही व पाण्याचे अ, प्रदूषण टाळल्या जाईल. आणि तसेच सर्व घरगुती गणपती जे बसवतात त्या नागरिकांनाही विनंती करते की त्यांनी पण अ, आपल्या घरगुती जे पण निर्माल्य आहे ते या निर्माल्य संकलन वाहनातच अ, द्यावे व हदगाव शहर कचरामुक्त होण्यासाठी मदत करावी. धन्यवाद.